Hello mic check, hello hello hello. चला आले का सगळे? Welcome welcome back असं म्हणायला पाहिजे, कारण पाच वाजता एक झालाय ना क्लास. Very good. चला, मागच्या वर्षीचा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अनुभव आहे एन टी पी सीचा. ओके, तुम्ही ह्या एन टी पी सीच्या ह्याच्यामध्ये फॉर्म भरलेले नवीन होता, आम्ही पण विद्यार्थी मित्रांनो परीक्षेची तयारी करून घेणारे नवीन होतो, परंतु आता चांगला दांडगा अनुभव आला असं म्हणायला काही हरकत नाही. मी त्या दिवशी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलं होतं बघा की तुमचे एन टी पी सीचे Graduate आणि अंडर ग्रॅज्युएट लेवलचे जेवढे पेपर झालेले तेवढे द्या, म्हणजे मला ते बघता येतील आणि सगळ्यांचं आपल्याकडं प्रश्न उत्तरांचं संकलन होईल, बरोबर आहे का? मग बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला पाठवल्या, जवळजवळ विद्यार्थी मित्रांनो एक शंभर एक पी डी एफ मला पाठवलेले आहे. आता मी ते सॉर्टिंग करायला लागलेलो आहे, काही काही रिपीटेड आहेत. कुठल्या तरी एखाद्या व्हॉट्सॲप चॅनलवर बहुतेक अंडर ग्रॅज्युएटच्या सगळ्या त्यांनी टाकलेल्या, तिथून डाउनलोड करून खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी त्याच मला पाठवल्यात. ओके, त्यामुळे त्याच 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 रिपीट पण भरपूर झाल्यात. आता ते सगळं साईडला काढतोय मी डेट वाईज, येते का मग अशा त्याच्यातले प्रश्न आजपासून घ्यायला सुरुवात पण केलेली आहे. तर फॉर्म भरण्याचं विद्यार्थी मित्रांनो जे आहे ते चालू आहे फॉर्म भरणं सध्या, म्हणून तुम्ही जर त्या क्रायटेरियामध्ये जर बसत असाल तर तुम्ही फॉर्म त्या ठिकाणी भरू शकता. आणि लास्ट टाइमचं जी एक्झाम आहे ती विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अचानक एक्झाम आली होती, बरोबर आहे का? त्याच्यानंतर कसे प्रश्न येणार काय येणार ते तेवढं आपल्याला एवढी आयडिया म्हणजे केलं तर होतंच आपण, परंतु तेवढी जास्त आयडिया नव्हती स्वतः परीक्षा देऊन आल्यावर जेवढी असते तेवढी. त्याच्यानंतर फर्स्ट टाइम परीक्षा मराठीमध्ये झाली होती. ओके, त्याच्यामुळे आपल्याकडे मराठीमध्ये पण डेटा उपलब्ध झालेला आहे. करंटवर किती भर द्यायचा, जीकेला कोणते पॉईंट करंटला धरून करायचे असतात, गणित बुद्धिमत्तेला कोणत्या लेवलचं गणित करायचं असते, कोणत्या लेवलची बुद्धिमत्ता करायची असते. आता बरेच ह्याच्यामध्ये आपण शहाणे झालेलो आहे, बरेच ह्याच्यामध्ये आपण हुशार झालेलो आहे. आणखीन खूप सारा अभ्यास करून करून आपल्याला काय करायचं, मराठी टक्का जो आहे तो रेल्वेमध्ये वाढवायचा आहे, बरं का? निर्धार पक्का, वाढवूया रेल्वेमध्ये मराठी टक्का, हे आपलं स्लोगनच आहे पहिल्यापासूनच, बरं आहे का? मग मी आज तुम्हाला सांगणार आहे बघा की या रेल्वेच्या फॉर्म भरत असताना सगळं एज लिमिट काय असते, त्याच्यानंतर त्याच्यात Exam Pattern काय आहे, कोणत्या पोस्ट आहेत, अंडर ग्रॅज्युएटच्या कोणत्या आहेत, ग्रॅज्युएटच्या कोणत्या आहेत, बरोबर आहे का? सगळी माहिती मी तुम्हाला आज सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा विद्यार्थी मित्रांनो हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे बघा, रेल्वे भरती जी के मराठीमध्ये. ओके, या टेलिग्राम चॅनलला जवळजवळ दहा हजार आठशे लोक सबस्क्राईब केलेले आहेत. तुम्ही सुद्धा हे चॅनल जॉईन करा. At the rate railway G K Marathi असं सर्च करायचं, at the rate R A I L railway G K Marathi.
या ठिकाणी तुम्हाला सगळ्या एन टी पी सीच्या फ्री लेक्चरची लिंक वगैरे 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 सगळं तुम्हाला त्या ठिकाणी येऊन जाईल. त्याच्यानंतर आपलं एक ॲप आहे बघा, महा अकॅडमी. महा अकॅडमी हे ॲप आहे, ते ॲप सगळ्यांनी इन्स्टॉल करा. त्या ॲपमध्ये रेल्वे नावाचं एक फोल्डर आहे, तिथं आपल्या वेगवेगळ्या बॅचेस येतील. पहिली आपल्या ॲपवरची बॅच आहे विद्यार्थी मित्रांनो, सरला मिशा काढूया चला. ओके, एन टी पी सीची महा एक्सप्रेस नावाची बॅच जी वीस नोव्हेंबरला सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये जी के जी एस, गणित आणि बुद्धिमत्ता सर्व विषयांची तयारी आपण करून घेणार आहे. चला आपण मूळ विषयाकडे येऊयात. बघा सगळ्यात पहिल्यांदा विद्यार्थी मित्रांनो फॉर्म फिलिंगची जी लास्ट डेट आहे ती आपण बघूयात आता. Okay, N T P C graduate level जे आहे, म्हणजे डिग्री झालेल्यांसाठी जे असतं त्याला Graduate लेवल आपण म्हणतो, त्याची फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे बघा वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो अकरा नोव्हेंबर, आजची तारीख आज आहे अकरा नोव्हेंबर. ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांनी फॉर्म भरू शकतात वीस तारखेपर्यंत. आणि अंडर ग्रॅज्युएट लेवलसाठी जी आहे, हे ॲडव्हर्टाईज नंबर आहे, ती आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ओके, किती आहे? सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. वीस नोव्हेंबर आणि सत्तावीस नोव्हेंबर, म्हणजे ह्या नोव्हेंबरच्या मंथ एंडला एक आहे आणि शेवटच्या वीकमध्ये एक आहे, हे लक्षात ठेवा, Graduate आणि अंडर Graduate. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पोस्ट बघूयात Graduate लेवलच्या कोणत्या कोणत्या असतात. आता ह्याच्यामध्ये बरेच कन्फ्युजन आपल्याला होते बघा, level six, level five, level four वगैरे असं. तर हे लेवल कशाचे असतात, तर पे लेवलचे असतात बरं का. सातवे वेतन आयोग, पाचवा वेतन आयोग वगैरे त्याच्या टाईपचे असतात. हे इनिशियल पे इथं दिलेले आहेत बघा सगळ्यांचे, बरोबर आहे का. म्हणजे जेवढं लेवल हाय तेवढं पेमेंट हाय. ओके, मग पोस्ट प्रेफरन्स देत असताना आपल्याला कोणत्या पोस्टसाठी प्रेफरन्स द्यायचा आहे त्यावेळी काय करायचं असतंय बघा, इकडे लक्ष द्या रे. Graduate लेवलला पोस्ट प्रेफरन्स देत असताना हाय लेवल आणि जास्त जागा असं प्रेफरन्स द्यायचं, हाय लेवल आणि जास्त जागा. उदाहरणार्थ आता तुम्हाला सांगायचं म्हटलं समजा, तर इथं बघा लेवल सिक्सला विद्यार्थी मित्रांनो एकशे एकसष्ट जागा आहेत, लेवल सिक्सला त्याच्यानंतर सहाशे पंधरा जागा आहेत आणि लेवल फाईव्हला विद्यार्थी मित्रांनो तीन हजार चारशे सोळा जागा आहेत, लेवल फाईव्हलाच नऊशे एकवीस आहेत. आता लेवल फाईव्ह मध्ये विद्यार्थी मित्रांनो ही पोस्ट वर येणार, ओके, एक नंबरला, आणि लेवल फाईव्हची ही पोस्ट नंबर दोन ला आपण प्रेफरन्स द्यायचा असते. लेवल सिक्सचा प्रेफरन्स देत असताना सहाशे पंधरा जागावाल्याला पहिला प्रेफरन्स द्यायचा आणि ह्याला दुसरा प्रेफरन्स द्यायचा, बरं का. म्हणजे हे एक नंबर येणार, हे दोन नंबर येणार, हे तीन नंबर येणार, हे चार नंबर येणार, तसंच हे पाच नंबर येणार आणि हे सहा नंबरला पोस्ट येणार, बरं का. हे लेवल जे आहे ते सातव्या वेतन आयोग, पाचवं, चौथं वगैरे अशा पद्धतीने हे असतात. ओके, मग हे वाक्य माझं लक्षात ठेवा, वहीवर लिहून घ्या. ओके, हाय लेवल आणि जास्त पोस्ट याचा प्रेफरन्स त्या ठिकाणी तयार करायचा. महाराष्ट्रातील लोकांनी कोणता झोन निवडावा याचं सेशन मी तुम्हाला उद्या देतो. ओके, उद्याचं ते सेशन झालं की तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरायला मोकळे होता. ओके, हे झाल्या विद्यार्थी मित्रांनो कोणत्या पोस्ट आहेत, Graduate लेवलच्या पोस्ट आहेत. Graduate लेवलच्या म्हणजे ज्यांची डिग्री झालेली आहे त्यांच्यासाठी एकूण या सहा पोस्ट आहेत. ओके, हे बघा ह्या सगळ्या सहा पोस्ट आहेत.
कमर्शियल कम तिकीट सुपरवायझर, त्याच्यानंतर स्टेशन मास्टर, ही सगळ्यांची एकदम ड्रीम पोस्ट आहे बघा, station master, goods train manager आहे, त्याच्यानंतर junior account assistant cum typist, okay, त्याच्यानंतर सिनियर क्लर्क कम टायपिस्ट, त्याच्यानंतर ट्रॅफिक असिस्टंट. याच्यातल्या काही पोस्टला विद्यार्थी मित्रांनो टायपिंग लागते, काही पोस्टला टायपिंग लागत नाही. ओके, ते मी तुम्हाला पुढे सांगतो क्वालिफिकेशनच्या वेळी. हे झाल्या Graduate लेवलच्या पोस्ट. अंडर Graduate लेवलच्या विद्यार्थी मित्रांनो एकूण चार पोस्ट आहेत. टोटल जागा आहेत बघा, Graduate लेवलच्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो तीन हजार अठ्ठावन्न. ओके, किती जागा आहेत Graduate लेवलच्या? तीन हजार अठ्ठावन्न जागा Graduate लेवलच्या आहेत. आणि अंडर Graduate लेवलच्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो सॉरी पाच हजार आठशे दहा Graduate लेवलच्या, पाच हजार आठशे दहा पाच हजार आठशे दहा Graduate लेवलच्या आणि तीन हजार अठ्ठावन्न अंडर ग्रॅज्युएटच्या आहेत, अठ्ठावन्न. टोटल आठ हजारच्या आसपास जागा आहेत बघा. हे तीन हजार अठ्ठावन्न इथं आहे की तीन हजार अठ्ठावन्न हे आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो अंडर ग्रॅज्युएटच्या. जिथं कमर्शियल तिकीट कम क्लर्क आहे, त्याच्यानंतर अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आहे, जिथं टायपिस्ट आलेला आहे तिथं टायपिंग लागते बघा. ओके, आणि ट्रेन क्लर्क आहे, याच्यामध्ये सुद्धा सेम करायचं. ओके, हाय लेवल आणि जास्त जागा असा प्रेफरन्स त्या ठिकाणी द्यायचा, हाय लेवल आणि जास्त जागा. ओके, त्याच्यानंतर क्वालिफिकेशन कोणाचं, Graduate लेवलचं. एक लक्ष द्या, Graduate लेवलला क्वालिफिकेशन काय आहे. काही काही पोस्टला विद्यार्थी मित्रांनो टायपिंग लागते. आता पहिली पोस्ट आहे बघा ही chief commercial cum ticket supervisor. Okay, याला डिग्री फ्रॉम रेकग्नायझेशन युनिव्हर्सिटी एवढंच म्हणलेलं आहे, म्हणजे एनी डिग्री. याला विद्यार्थी मित्रांनो दोनच परीक्षा होणार, सीबीटी वन आणि सीबीटी टू. ओके, त्याच्यानंतर तुमचं डायरेक्ट काय असेल ते सिलेक्शन होणार. ओके, म्हणजे हे प्रेफरन्सला पोस्ट आपण द्यायची, ह्याला टायपिंग लागत नाही. स्टेशन मास्टर जे आहे, ओके, त्याचं लेवल सहा आहे स्टेशन मास्टरचं, त्याला विद्यार्थी मित्रांनो डिग्री लागते. ओके, आणि स्टेशन मास्टरच्या पोस्टसाठी विद्यार्थी मित्रांनो सी बॅट नावाची एक टेस्ट होते बघा, त्याला सायको टेस्ट पण म्हणतात. तुमची मेमरी चेक केली जाते, बरं आहे का. घराच्या जागी घर लावणं, स्टेशनच्या जागी स्टेशन लावलं, हिरव्या झेंड्याच्या जागी हिरवा झेंडा लावणं, जोड्या लावा बिड्या लावा. उद्या तिथं स्टेशन मास्टर आहे, तुम्ही स्टेशन एका साईडला आणि रेल्वेला झेंडा दुसरीकडे दाखवाले, असं होऊ नये ना, येते का मग अशात? म्हणून एक सायको टेस्ट तुमच्या स्टेशन मास्टरला होत असते बघा. गुड्स ट्रेन मॅनेजरसाठी विद्यार्थी मित्रांनो डिग्री लागते. ओके, त्याच्यानंतर junior accounts assistant cum typist. आता कम टायपिस्ट आले म्हणजे इथं टायपिंग टेस्ट पण होते याची. ओके, सीबीटी वन होणार, सीबीटी टू होणार आणि टायपिंग टेस्ट होणार. सीबीटी वन, सीबीटी टू आणि सायको टेस्ट होणार स्टेशन मास्टरला. ओके, त्याच्यानंतर सिनियर क्लर्क कम टायपिस्ट, याला सुद्धा डिग्री पण लागणार आणि टायपिंग पण लागणार. ओके, आणि ही एक आहे बघा ट्रॅफिक असिस्टंट, याला विद्यार्थी मित्रांनो डिग्री लागणार फक्त ट्रॅफिक असिस्टंटला. ओके, तर अशा पद्धतीने ह्या काय आहेत Graduate लेवलसाठी क्वालिफिकेशन आहे. ओके, तसंच same to same under graduate लेवलसाठी हे क्वालिफिकेशन आहे बघा, हे तुम्ही बघून घ्या. अंडर ग्रॅज्युएटसाठी कमर्शियल कम तिकीट क्लर्क असं लिहिलेलं आहे. इथं विद्यार्थी मित्रांनो बारावी तुम्हाला लागते, त्याला पन्नास टक्के लागतात आणि एस सी एस टीला रिलॅक्सेशन पण आहे. तसंच अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट, इथं सुद्धा विद्यार्थी मित्रांनो बारावी लागते, सेम आहे याचं. हे तुम्ही थोडंसं बघून घ्या क्वालिफिकेशन अंडर ग्रॅज्युएट. ओके, जसं ग्रॅज्युएटचं होतं तसं इथं हे हे वाचायचं सगळं, बरं आहे का? हे इथं काय दिलेलं आहे ते वाचून काढायचं. त्याच्यानंतर सगळ्यात मेन क्रायटेरिया असतो एज लिमिट. हे त्यातूनच अर्धे लोक बाहेर पडतात, अर्धे लोक आत येतात. ओके, तो मुद्दा मी आता तुम्हाला सांगतो, इकडे लक्षात घ्या. ओके, हम्म एक बघा, इकडे बघा, सगळ्यात पहिल्यांदा बघूयात Graduate लेवलचं. Graduate लेवलचं एज लिमिट अठरा ते तेहतीस वर्ष, अठरा ते तेहतीस वर्ष, बरोबर आहे का? आणि एज रिलॅक्सेशन विद्यार्थी मित्रांनो ह्याच्यामध्ये असतं एस सी एस टी आणि ओबीसी वगैरे, ते पुढं मी सांगतो एज रिलॅक्सेशन दोघाला आहे. पहिल्यांदा लक्षात घ्या, ग्रॅज्युएशन लेवलला अठरा ते तेहतीस वर्षवाले लोक फॉर्म भरू शकतात. ओके, अंडर ग्रॅज्युएट वाले विद्यार्थी मित्रांनो दोन एक एकोणीसशे त्र्याण्णव च्या नंतर जन्मलेले नसले पाहिजेत. ओबीसी आणि बाकीचे नव्वद आणि एस सी एस टी अठ्ठ्याऐंशी. ओके, अठरा ते तेहतीस Graduate लेवलला. ओके, अंडर ग्रॅज्युएट लेवलसाठी एज लिमिट आहे अठरा ते तीस वर्ष, बारावी लेवल, बारावी वाल्यांना. ओके, अठरा ते तीस. इथं पण दिले बघा, कधीच्या नंतर जन्मलेले नसले पाहिजे. Date of birth not earlier than, याच्या आधीचे नसावे, सॉरी नंतर आधीचे नसावे असं म्हणलेलं आहे. ओके, येस, ही नंतर पीडीएफ मी तुम्हाला देतो की आपल्या टेलिग्राम चॅनलला, तुम्ही ती झूम करून बघा. अख्ख्या पूर्ण जाहिरातीमधलं जे अति महत्वाचा भाग आहे तो मी इथं काढून दिलेला आहे. पूर्ण जाहिरातीमधला अति महत्वाचा भाग येते का मुद्दा लक्षात? म्हणून हे कुठं मिळणार तुम्हाला, तर आपल्या रेल्वेच्या चॅनलवरती मिळणार. बघा रेल्वेचं विद्यार्थी मित्रांनो आपलं हे टेलिग्राम चॅनल जे आहे ते जॉईन करा. नंतर शेवटी तुमचे प्रश्न उत्तर घेतो मी. काय टेलिग्राम चॅनल आहे? At the rate railway G K Marathi. इथं पीडीएफ टाकून देतो लगेचच. ओके, कुठपर्यंत आलो होतो आपण? एज लिमिट Graduate लेवलला अठरा ते तेहतीस, अंडर ग्रॅज्युएटला विद्यार्थी मित्रांनो अठरा ते तीस वर्ष. ओके, त्याच्यानंतर बघा एज रिलॅक्सेशन. बघा एज रिलॅक्सेशन जर म्हणाल तर एस सी एस टीला पाच वर्ष, अठरा ते तेहतीस मध्ये, अठरा ते तीस मध्ये पाच वर्ष पुढं. त्याच्यानंतर ओबीसी वाल्यांना विद्यार्थी मित्रांनो आहे तीन वर्ष, अठरा ते तेहतीस मध्ये पुढं तीन वर्ष आणि अठरा ते तीस मध्ये पुढं तीन वर्ष. ओके, त्याच्यानंतर बाकीचे जे लोक आहेत त्यांनी खाली बघून घ्या, म्हणजे कोणी बघून घ्यायचं एक्स सर्व्हिसमॅनला काय एज रिलॅक्सेशन आहे. त्याच्यानंतर पीडब्ल्यू डी वाले जे आहेत आपले बांधव दिव्यांग त्यांना काय एज रिलॅक्सेशन आहे, हे बाकीच्यांचं एज रिलॅक्सेशन इथं दिलेलं आहे. मेन यांचंच आहे S C S T O B C. Okay, आणि तुम्हाला फॉर्म भरत असताना विद्यार्थी मित्रांनो कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते सेंट्रल लेवलचं पाहिजे. एक नवीन नियम आलेला आहे, अजून वेळ आहे, पटकन सेंट्रल लेवलचं काढा. सेंट्रल लेवलचं जर काढायचं असेल तर this document is under government of India असं त्याच्यावर ओळ लिहिलेली असते, त्याला म्हणायचं सेंट्रल लेवलचं. ओके, त्याच्यानंतर एक्झामिनेशन विद्यार्थी मित्रांनो फीस. ओके, जे ओपन आहेत, अनरिझर्वड आहेत त्यांना पाचशे रुपये आणि कास्टवाल्यांना अडीचशे रुपये. जे रिफंडेबल आहे, कधी रिफंड करतात माहीत नाही, सीबीटी वन झाल्यावर करतात म्हणून पाचशे रुपये आणि दोनशे पन्नास रुपये एवढी तुम्हाला एक्झाम फीस त्या ठिकाणी भरावी लागते. ओके, Exam Pattern जर म्हणाल तर सीबीटी वनला, okay, C B T one computer based test जे असते त्या सीबीटी वनला विद्यार्थी मित्रांनो जी के जे आहे ते चाळीस मार्काला येते, चाळीस प्रश्न. गणित जे आहे ते तीस मार्काला येते, तीस प्रश्न. आणि रिझनिंग जे आहे ते तीस मार्काला येते, तीस प्रश्न. बरोबर आहे का? नव्वद मिनिटं वेळ आहे तुम्हाला, दीड तास. ओके, नव्वद मिनिटं, टोटल शंभर प्रश्न, शंभर मार्क. ओके, आणि निगेटिव्ह सिस्टीम आहे one third, one third negative system तुम्हाला त्या ठिकाणी आहे, लक्षात घ्या, one third. Okay, last time Mumbai R R B मुंबईचा कट ऑफ एकाहत्तरच्या आसपास लागलेला आहे बघा, किती, एकाहत्तर पॉईंट समथिंगच्या आसपास लागलेला आहे आर आर बी मुंबईचा कट ऑफ, म्हणजे एकाहत्तर बहात्तरच्या आसपास आहे, एक्झॅक्ट माहित नाही परंतु त्याच्या आसपास होतं. म्हणजे एकंदरीत काय तर तुम्हाला ॲक्युरेसी जी आहे ती मेंटेन करावी लागते. उगाच काही जण शिव्या देत बसतात, लईच फॉर्म येतात, लईच कट ऑफ असतो, असंच असतो, तसंच असतो, या वाचतो त्या वाचतो. मग तुम्हाला तेवढं स्पर्धा आहे तर तेवढ्या पद्धतीचा अभ्यास पण करावा लागेल. ओके, आणि तेवढ्या पद्धतीची ॲक्युरेसी पण आणावं लागेल. दिवस रात्र विद्यार्थी मित्रांनो रेल्वे एक रेल्वे धरायचं, बारा भानगडी करायच्याच नाही. आपण काय करतो, आपल्या घरी एखादा लहान पाहुण्याचा मुलगा येतो बघा, बरं आहे का, तो काय म्हणत असतो, ही पण वस्तू माझी, ती पण वस्तू माझी, हे पण खेळणं माझं, ते पण खेळणं माझं. तुम्हाला असं वाटतं की एक कानाखाली द्यावी त्याच्या, बरं का, तुमचं काय पण घेते, चष्मा घेते, हा चष्मा माझा म्हणते आजपासून. ओके, तसं कोणतं पण, तलाठी आली माझी, रेल्वे आली माझी, धर्मदाय आयुक्त आलं माझं, सगळं माझं माझं. अरे नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकदा प्राण्या फॉर्म भरुनी भरुनी. ओके, असं म्हणाय पाहिजे. रेल्वेची तयारी करणाऱ्याने दिवस रात्र नुसतं रेल्वे रेल्वे चालू द्या, बरोबर आहे का? Graduation level, under graduation level, okay, तशा पद्धतीने आपल्याला करायला पाहिजे. किमान सेंट्रल लेवल आणि स्टेट लेवल हे तरी वेगळं आपण त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे, असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. येते का मत? वन थर्ड निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी आहे बघा, लक्षात घ्या बरं का, one third negative marking. Syllabus जर म्हणाल तर विद्यार्थी मित्रांनो इथं मॅथमॅटिक्सचा दिलेला आहे बघा, ही पीडीएफ मी टाकतो, तुम्ही बघून घ्या सगळा. ओके, मॅथमॅटिक्सचा. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे जीकेचा सिलेबस आहे पूर्ण, बरोबर आहे का? जीकेचा, जीकेचे मॅक्झिमम क्वेश्चन जे आहेत, पेपर जर तुम्ही बघितला, जीकेचे मॅक्झिमम क्वेश्चन हे करंटला धरून आहेत, करंटला धरून, करंटचे नाही आहेत, करंटला धरून आहेत. हा करंटला धरूनचा मुद्दा व्यवस्थित लक्षात घ्या. ओके, त्याच्यात एन्व्हायरमेंटल इश्यूज आहेत, हे बघा इश्यू शब्द आला रे आला की ते करंटला पकडलेला आहे. ओके, स्पेस अँड न्यूक्लिअर प्रोग्राम्स असं तिथं दिलंय डायरेक्ट, म्हणजे करंटला धरून आहे. युनायटेड नेशन म्हणजे करंटला धरून आहे. सिलेबसच करंटला धरून आहे म्हणल्यावर परीक्षेत प्रश्न पण करंटला धरून येतात. ओके, मिनिमम पर्सेंटेजचा पण इथं क्रायटेरिया इथं दिलेला आहे बघा. ओके, ते पण तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सीबीटी टू चा पॅटर्न जर म्हणाल तर जी के पन्नास मार्काला असते, मॅथमॅटिक्स पस्तीस मार्काला, जनरल रिझनिंग पस्तीस, असे एकशे वीस प्रश्न असतात सीबीटी टूला. काही पोस्टसाठी टायपिंग आहे, काही पोस्टसाठी त्या ठिकाणी सीबॅट नावाची सायको टेस्ट त्या ठिकाणी असते बघा, लक्षात घ्या. ओके, तर एवढी माहिती आहे. सगळ्यात मेन पॉईंट सांगायचा जर झाला दोस्तांनो तर तो म्हणजे काय, तर तुमची लास्ट डेट फॉर्म भरण्याची. ओके, वीस नोव्हेंबर आहे त्या ठिकाणी Graduate लेवलचा फॉर्म भरण्याची आणि अंडर Graduate लेवलचा फॉर्म भरण्याची डेट आहे सत्तावीस तारीख. ओके, त्याच्यानंतर दोस्तांनो आपली वीस तारखेपासून वीस नोव्हेंबरपासून बॅच सुरू व्हायला लागलेली आहे. त्याच्यात जी के जी एसचा पूर्ण पार्ट मी स्वतः कव्हर करणार आहे आणि गणित बुद्धिमत्तेला एक सर येणार आहेत बघा. ओके, सेंट्रल लेवलची तयारी करून घेणार तुमची, सेंट्रलचं मॅथ, सेंट्रलचं रिझनिंग आणि स्वतः सेंट्रल लेवलच्याच एस बी आयमध्ये जॉबला पण आहेत सर. येते का मुद्दा तर त्यांनी आतापर्यंत यू पी एस सी दोन वेळा मेन्स दिलेली आहे. त्याच्यानंतर मॅथमॅटिक्समध्ये त्यांना अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल आहे वगैरे वगैरे, बरंच त्यांचं क्वालिफिकेशन चांगलं आहे. सर्व विषयांची तयारी आता आपल्यासोबत करता येणार आहे. महा अकॅडमी ॲपवर आज किंवा उद्या बॅच पडेल आणि अतिशय स्वस्तात तुम्हाला देतो. जीकेच्याच फीसमध्ये गणित बुद्धिमत्ता एक प्रकारे फ्रीज भेटल्यासारखं आपण देऊयात. ओके, चला, येस, व्हेरी गुड. आता तुमचे प्रश्न काय असतील ते विचारा. महा अकॅडमी ॲपवरती विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला बॅच मिळून जाईल. टेस्ट सिरीज सध्या नाहीये, परंतु पुढं आपण ज्यावेळी थोडंसं शिकवून वगैरे झाल्याच्या नंतर टेस्ट सिरीज काढूया. ओके, सध्या जरी टेस्ट सिरीज नसली तरी पुढं मागे टेस्ट सिरीज येईल आपली. सध्या बॅच घ्या, बॅचमध्ये एकदम जबरदस्त त्या ठिकाणी शिकवलं जाईल. ही बॅच जी आहे ती एन टी पी सी आणि group D graduate level, under graduate level याला चालेल. ओके, राज्यातल्या सरळ सेवेला वगैरे वगैरे तेवढं चालणार नाही, त्यांची त्यांची सेपरेट बॅच आपण काढूयात. ओके, पन्नास टक्क्याच्या वर पाहिजे. स्टडीचं नियोजन लावून द्या. ओके, ही जी बॅच असणार आहे विद्यार्थी मित्रांनो मेंटरशिपच बॅच आहे. ओके, मेंटरशिप बॅच म्हणजे काय, तर तुम्हाला सगळं नियोजन लावूनच दिलं जाणार आहे. एक नवीन मेंटरशिपचा प्रोग्राम पण सुरू करणार आहे जो सगळ्यांनाच कामी येईल. ओके, तो प्रोग्राम विद्यार्थी मित्रांनो सेंट्रल लेवलचा एक्झाम द्या का स्टेट लेवलचा एक्झाम द्या, त्या सगळ्यांनाच कामी येईल असं त्या ठिकाणी एक मेंटरशिपचा प्रोग्राम देणार आहे. आपल्या ॲपमध्ये एक फ्री कोर्स नावाचं फोल्डर आहे बघा, फ्री कोर्सेस नावाचं फोल्डर आहे. त्या कोर्समध्ये विद्यार्थी मित्रांनो काही लेक्चर फ्री असतील, तिथं तुम्ही जाऊन बघणार. ओके, नाही, लाईव्ह बॅच होणार, पूर्ण बॅच लाईव्ह होणार. ओके, ही रेल्वे एनटीपीसीची पूर्ण बॅच लाईव्ह होणार, रेकॉर्डेड सध्या आपल्याकडे काहीही नाही. ओके, हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा पुढच्या इन्फॉर्मेशनसाठी, बरं आहे का. रेल्वे जी के मराठी नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. Okay, railway G K Marathi join Telegram. Okay, तुका म्हणे टेलिग्राम चॅनलला तुम्ही सगळेजण असणार आहे, तिथं याची लिंक टाकतो ह्या टेलिग्रामची आणि पीडीएफ पण देतो. I think तुमचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी क्लिअर झालेले असतील. ओके, फीस वगैरे सगळं सांगतो. नाही नाही, महा अकॅडमी ॲपवरती. ओके, कोणता ॲप आहे आपलं? महा अकॅडमी. उद्या असंच एक सेशन घेतो, त्या सेशनमध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी कोणता झोन निवडावा ते सांगतो. ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांच्यासाठी, भरलाय त्यांनी अभ्यास सुरू ठेवा. आता मी विद्यार्थी मित्रांनो सगळी इन्फॉर्मेशन काढलेली आहे. कशाची? Cut off, zone wise cut off दोन हजार चोवीस पंचवीसच्या सीबीटी वनचा सीबीटी वनचा झोन वाईज कट ऑफ काढलाय, त्याचा आज रात्री आणखीन अभ्यास करतो. ओके, आणि आपल्या आजूबाजूचे जे झोन आहेत सगळे त्यांचा कट ऑफ किती आहे, जागा किती आहेत आणि फॉर्म येण्याची शक्यता किती आहे, या तीन क्रायटेरियाचा अभ्यास करून आपण कोणता झोन निवडावा ते उद्या सांगतो. ओके, येस, चालेल का? भरू शकतो पन्नास टक्के असं तर. ओके, येस, लेक्चर मिस झाल्याच्या नंतर रेकॉर्डिंग मिळते. ओके, लेक्चर मिस झाल्याच्या नंतर रेकॉर्डेड मिळते, रेकॉर्डिंग तिथं असणार ॲपमध्ये. Okay, yes, very good. आधीचे कोणतेही लेक्चर नसणार आहेत हे मी सांगतोय, आधी कोणती बॅचच नाही, झाल्यावर रेकॉर्डेड होणार. चला, समजलं का? एकदम सोप्या भाषेमध्ये सांगितलं बघा, जास्त कन्फ्युजन नाही, बिन्फ्युजन नाही, काय नाही. ओके, तुम्ही जर त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्की फॉर्म भरून टाका. ओके, येस, सेंटर द्यायचं नसतं ह्या परीक्षेला, त्यांचं ते सेंटर देतात आपल्या आधार कार्डवरनं जरा जवळचं. कोल्हापूरवाल्यांचं जास्तीत जास्त बेंगलोरला नाहीतर इथं बेळगावला वगैरे येत असते. आता मी नांदेडचा असेल तर माझं लातूरला तरी येईल, नांदेडला तरी येईल, परभणीला येईल वगैरे वगैरे वगैरे. Okay, very good. Validity एक वर्ष असणार बॅच. ओके, व्हॅलिडिटी एक वर्ष. ओके, पूर्ण सिलेबस कंप्लीट करून घेणार, तुमच्याकडनं अभ्यास करून घेणार, खूप साऱ्या टेस्ट सोडवून घेणार, एखादं दुसरं पुस्तक तुमच्याकडनं संपवून घेणार. सगळ्या पोरांना एकच पुस्तक घ्यायला होतं. जसं एम पी एस सीच्या बॅचमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण लोकसेवा पब्लिकेशनचं एकवीस हजारचं पुस्तक संपवीत आणलं, तसं गणिताचं एक पुस्तक मी तुम्हाला सांगतो ते घ्यायचं सगळ्यांनी, बुद्धिमत्तेचं एक घ्यायचं ते घ्यायचं, आणि जी केचं एक प्रश्न उत्तराचं पुस्तक घ्यायचं. रोज किती प्रश्न सोडवायचे ते मी तुम्हाला टाइम टेबल लावून देतो, तेवढे प्रश्न सोडवायचेच सोडवायचे. कोणते प्रश्न पाठांतराचे आहेत ते कसे पाठ करायचे ते मी तुम्हाला सांगतो. सगळ्या गोष्टी बॅचमध्ये होतील एकदम व्यवस्थित. ओके, रेल्वे एक रेल्वे. ओके, सरळ सेवा आणि सेंट्रलचे प्रिपरेशन एकत्र होते. ओके, फक्त काय होतंय बघा, प्रश्न विचारण्याचं विद्यार्थी मित्रांनो त्यांचं स्वरूप बदलतं, हे ध्यानात घ्या. ओके, रेल्वेला थोडंसं एक वेगळ्या लेवलचं थोडंसं करावं लागतंय, बेसिक तेच असणार, आणि सरळ सेवेला थोडंसं वेगळ्या लेवलचं करावं लागणार, बेसिक तेच असणार. येते का? आता अर्थसंकल्प म्हणजे काय ना, अर्थसंकल्पाची प्रोसेस कशी असते हे बेसिक सेम असणार, पण अर्थसंकल्पावर रेल्वेला वेगळे प्रश्न विचारणार आणि राज्यात वेगळे प्रश्न विचारणार. ओके, एवढा फक्त छोटासा फरक आहे. येते का पुन्हा लक्षात?
कुठं विधानाच्या स्वरूपात असणार, कुठं वन लाईनर असणार, कुठं आकडा विचारला जाणार, तर कुठं फॅक्च्युअल डेटा विचारला जाणार. ओके, असं छोटंसं फरक त्याच्यामध्ये होतो. अभ्यास दोघांचा सेमच आहे, फक्त थिंकिंग जी आहे ती वेगळी करायची. ओके, त्या आपण केलेल्या अभ्यासाचं अप्लिकेशन वेगवेगळं लावायचे. ओके, राज्यात वेगळं अप्लिकेशन लावायचं आणि केंद्रात वेगळं लावायचं. ओके, जवळपास तर सेमच आहे सगळं. ओके, पण थोडंसं थिंकिंग वेगवेगळे आहे. अंडर ग्रॅज्युएटला फॉर्म भरू शकता तुम्ही. जर विद्यार्थी मित्रांनो ओपन असाल तर एज तीस पेक्षा जास्त नसावं, एस सी एस टी असाल तर एज तेहतीस पेक्षा जास्त नसावं, पस्तीस पेक्षा, आणि ओबीसी असाल तर तेहतीस पेक्षा जास्त नसावं, तर अंडर ग्रॅज्युएटचा भरू शकता. जूनची करंट अफेअर्स का परचेस होत नाही? जूनची करंट अफेअर्स आहे ना, तुम्हाला महा अकॅडमी ॲपमध्ये जाऊन सरळ सेवेमध्ये जायचं आणि तिथं जूनवर क्लिक करून परचेस म्हणायचं, एक्सपोर्ट म्हणायचं. एक्सपोर्ट म्हणलात की तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोडचा ऑप्शन येतो, डाउनलोड करायचं आणि प्रिंट काढून आणायचं. बॅच कशी घ्यायची ते उद्या सांगतो, अजून बॅच तिथं टाकलीच नाही. तुम्ही महा अकॅडमी ॲपच्या रेल्वे नावाच्या फोल्डरमध्ये गेला तर तुम्हाला तिथं काही दिसणार नाही, पण आता उद्या किंवा संध्याकाळी तुम्हाला दिसेल बघा बॅच महा एक्सप्रेस. वीस नोव्हेंबरला आपण विद्यार्थी मित्रांनो शुभ मुहूर्तावर बॅच सुरू करूयात, वीस नोव्हेंबरला. ओके, तोपर्यंत मित्रांना वगैरे वगैरे सगळ्यांना सांगा. सरळ सेवेची बॅच आपली लवकरच आपण काढणार आहोत. हा, दहा पंधरा दिवसामध्ये कास्ट निघते, अजून दिवस आहेत तोपर्यंत काढा फास्टमध्ये, थोडंसं वजन वापरून काढा फास्टमध्ये, आहे का नाही. पेपर होण्याला अजून वेळ आहे, आधी फॉर्म तर भरा, अगोदर फॉर्म भरा, सिलेबस समजून घ्या, थोडासा अभ्यास करा, लगेच पेपरची काय घाई आहे. ओके, रेल्वेचा पेपर रेल्वे सारखाच असतो. ओके, खूप दिवस चालतो. पोलीस भरतीसाठी काढा. लॅपटॉपवर बघता येईल का? हो बघता येईल. आपलं तुकामणे नावाचं जे हे आहे टेलिग्राम चॅनल तुकामणे, तिथे एक लिंक दिली. ओके, त्या लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला लॅपटॉपवरती विद्यार्थी मित्रांनो आपल्या महा अकॅडमीची वेबसाईट आहे, तिथून परचेस करा आणि तिथून क्लास बघा, चालतंय. ॲपची गरज नाही, लॅपटॉप कम्प्युटरवर ॲपची गरज नाही. अभ्यासाचं नियोजन सांगा, सांगूया अभ्यासाचं नियोजन, काय हरकत नाही. ग्रुप डी ची एक्झाम सतरा पासून आहे हे मी पण ऐकले, परंतु अजून खरं काय माहित नाही. ओके, या वर्षीच्या ग्रुप डी साठी तर ही बॅच चालणार नाही, परंतु पुढच्या ग्रुप डी ला मात्र हीच बॅच चालेल बरं का. ह्याच्यामध्ये सायन्स जे आहे या बॅचमध्येच, एनटीपीसीच्याच बॅचमध्ये सायन्स एकदम डीपमध्ये मी घेणार आहे. ओके, सायन्स म्हणजेच हे ग्रुप डी ला पण हीच बॅच चालते एनटीपीसीची महा एक्सप्रेस. सायन्स डीपमध्ये झालं की बाकी तर सेमच आहे. येस, धन्यवाद. दोन फॉर्म भरता येतील का, Graduate आणि Undergraduate? भरता येतात. येस, ओके.
कुठे गेलं ते? Graduate लेवल आणि अंडर ग्रॅज्युएट लेवल दोन फॉर्म भरता येतात का? तर यस, भरता येतात. होय, दोन्ही फॉर्म भरता येतात एकाच व्यक्तीला. थोडं बहुत बदल होणार की, ओके, पण एक सत्तर टक्के तेच असणार. तुम्ही आधी बॅच घेतलेली असेल, केलेला असेल तर नाही घेतली तर चालते. Okay, yes, very good. चला थांबूया मग या ठिकाणी. गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. आणखीन प्रश्नांचे तुमचे उत्तर घेतो. अगोदर तिथं लिंकवर जाऊन फॉर्म ओपन करून प्रोफाईल आधी बनवा. प्रोफाईल एक बनवावं लागते, बरोबर आहे का? वन टाइम बनवावं लागते प्रोफाईल रेल्वेची, जशी एम पी एस सीची आपण बनवतो तशी. वन टाइम रेल्वेची प्रोफाईल बनली की प्रत्येक वेळी फक्त अप्लाय करत जायचं असते. ओके, मग प्रोफाईल ज्यांची अजून बनलेली नाही त्यांनी जाऊन प्रोफाईल बनवा. मग अशी आपल्या एका ताईनं फोन फोन केला होता की फोटो आणि सिग्नेचर अपलोड होत नाही. तर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करत असताना फोटोच्या समोर आणि सिग्नेचरच्या समोर असा एखादा डॉट किंवा क्वेश्चन मार्क असते किंवा उद्गारवाचक चिन्ह असते, त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केलं की फोटो किती केबीची हवी, ओके, फोटोला विद्यार्थी मित्रांनो डायमेन्शन किती हवं, किती बाय कितीची फोटो हवी ते तिथं दिलेलं असते, तेवढी फोटो एडिट करायची आणि मग अपलोड करायची. तसंच सिग्नेचरला. ओके, ओबीसीला नॉन क्रिमिलेअर लागतं. ओके, इथं लिहिलंय ना तसं. एज रिलॅक्सेशनच्या ह्याच्यामधला पॉईंट जो आहे तो व्यवस्थित वाचून घ्या एज रिलॅक्सेशनवाल्या पोरांनी. ओके, हे बघा, हे एज रिलॅक्सेशनचं दिलंय बघा इथं. हां, three year after deduction of length of service, हे नाही, इथं पाच वर्ष आणि तीन वर्ष. ओके, कोणाला दिलेलं आहे? O B C non creamy layer candidate. Okay, non creamy layer लागते ह्याचा अर्थ एज रिलॅक्सेशनला तीन वर्ष आणि पाच वर्ष. ओके, लाईव्ह फोटो पण अपलोड करावा लागतो. चला, आपल्या टेलिग्रामला विद्यार्थी मित्रांनो जॉईन व्हा, तिथं ही पीडीएफ टाकतो सगळी आहे अशी, आहे अशी पीडीएफ टाकतो आहे अशी, बरोबर आहे का? हे टेलिग्राम चॅनल आहे रेल्वे जी के मराठी. चला, thank you, thank you so much, bye bye. आणखीन काही प्रश्न असतील तर उद्या घेतो. ओके, चला, बाय बाय.